मंडळी नमस्कार, मी मिलिंद ठोंबरे, नंदिनी सीड्स प्रतिनिधी, यवतमाळ. तर मंडळी, आज आलो आपण तळेगाव भारी या गावामध्ये. येथील प्रगतशील कास्तकार आपल्यासोबत आता सध्या नाही आहेत, पण त्यांचे भागीदार आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांच्या शेतामध्ये त्यांनी सिद्धा हेवान, त्यांचे कपाशी वाण 5 पॅकेट त्यांनी लागवड केली होती. तर त्यांच्या शेतामध्ये ॲक्च्युली आजची तारीख आहे 4 ऑक्टोबर 2025 रोजी त्यांच्या शेतातील सिद्धा हे कपाशी वाण कसं आहे हे स्वतः आपण प्रत्यक्षात इतर शेतकऱ्यांना दाखवणार आहोत. आजची तारीख आहे 4 ऑक्टोबर 2025 या रोजी सिद्धा हे कपाशीचं वाण आपण किरण भाऊ मानकर यांच्या शेतातील बघत आहोत. बघा की जबरदस्त सिरीज, बोंड साईज वगैरे आहे, पातीगळ अजिबात नाही आहे यांची. याला म्हणजे भाऊंची मेहनतसुद्धा हे महत्त्वाचं आहे. त्यांचं मेहनत, योग्य नियोजन हे असल्याकारण आणि व्हरायटीमध्ये दम हे असल्याकारण भाऊंची पळाटी खूपच जबरदस्त आहे. याला म्हणजे भाऊंची मेहनतसुद्धा हे महत्त्वाचं आहे. त्यांचं मेहनत, योग्य नियोजन हे असल्याकारण आणि व्हरायटीमध्ये दम हे असल्याकारण भाऊंची पळाटी खूपच जबरदस्त आलेली आहे. हे आपण आता बघू शकता, हे आपण बरोबर वावराच्या मधामध्ये आहे. म्हणजे हे झाड जे आहे हे धुऱ्याच काठचं नाही आहे, कुठलंच कोणत्यातलं नाही आहे, हे मधातलं झाड आहे. बरोबर आहे का भाऊ? दाखवा ना एकदा हे पळाटी दाखवा. हे झाड दाखवा, इकडे दाखवा, सगळे सगळे झाड दाखवा. ठीक आहे, धन्यवाद भाऊ.
सिद्धाच ठेवायची.
हे पहा ना, बोंड साईज किती जबरदस्त आहे सध्याच्या घडीला.